थेट छत्रपती संभाजीनगरमध्ये आलोय, ज्या ठिकाणी Paithan Gate परिसरामध्ये अतिक्रमण विरोधी कारवाई सध्या सुरू झालेली आहे. अतिक्रमण हटाव ही कारवाई आपण मोहीम आपण राबवताना पाहतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून अतिक्रमण विभाग ॲक्शन मोडवरती आलेला आहे. विविध ठिकाणांमधील अतिक्रमण काढली जात आहेत आणि त्याचनुसार आता Paithan Gate या परिसरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाली आहे. जवळपास मनपाकडून एकशे दहा अतिक्रमण हटवली जाणार आहेत आणि त्यासाठी मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. बुलडोझर आलेले आहे, ज्या माध्यमातून अतिक्रमण हटवलं जात आहे. सोबतच पोलिसांचा आणि मनपा कर्मचाऱ्यांचाही फौजफाटा दिसतोय, जेणेकरून कुणी विरोध केला तर त्यांनाही सावरता यावं. महापालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि अशात छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमण हटाव ही मोहीम राबवली जाते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.